सामान्य माणसाची नाळ जुडलेली आणि सगळ्या मतदारसंघात आपल्या सगळ्यांच्या घराघरापर्यंत पोचण्याचं काम, मग ते करोनाचा काळ असो, एखादी अतिवृष्टी असो, एखादं नैसर्गिक संकट असो, सुनील भुसारा आपला माणूस म्हणून तुमच्या प्रत्येकाच्या दारात कायम थांबला, उभा राहिला, तुमच्या संकटाला मदत करत राहिला. सरकारमध्ये असो अथवा सरकार विरोधी पक्षात आपण बसलेलो असो, तुम्हाला सुनील भुसारांनी कधी काही कमी पडून दिला असं मला वाटत नाही. बऱ्याच वेळेला मला त्यांनी या भागातले प्रश्न सांगितले. आज महाराष्ट्रातलं सरकार भारतीय जनता पक्षाचं अनेक योजना जाहीर करून बसलेले आणि त्याचा परिणाम काय, तर आदिवासी समाजाचे हक्काचे जे पैसे आहेत ते वळवण्याचं महापाप या सध्याच्या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आदिवासी समाजाला जे राखून ठेवलेले पैसे आहेत ते दुसऱ्या योजनांच्यासाठी डायव्हर्ट करायचे. मागासवर्गीय समाजाचे सामाजिक न्यायाचे पैसे असतील तर ते आणखी दुसऱ्या योजनांसाठी डायव्हर्ट करायचे. ज्यांच्या नावाने ते निधी अर्थसंकल्पात ठेवलेला त्यांना त्यातली 10% देखील रक्कम मिळत नाही. ही महाराष्ट्रातल्या अर्थसंकल्पातली शोकांतिका आहे. आता हे महाराष्ट्रभर फिरून वेगवेगळ्या मोठ्या घोषणा करतात, पण तिजोरी यांची मोकळी करण्याचं काम देखील यांनी मागच्या काही वर्षात केलेलं आहे. आज विक्रमगड सारख्या भागामध्ये 3000 रुपये देण्याचं काम आम्ही करतो. महाराष्ट्रात आमच्या सगळ्या भगिनींना मोफत एसटीचा प्रवास मान्य करू. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंतची कर्जमाफी आमचं सरकार आले आले आम्ही करण्याचं काम करू. जे उद्धवजींच्या वेळी आम्ही पहिले, उद्धवजी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी पहिल्या आठवड्यात आम्ही हा निर्णय घेतलेला, 2 लाखापर्यंतची कर्जमाफी, आता 3 लाखापर्यंत आम्ही कर्जमाफी करणार आहे.
कीर्तिताई कनोजा, भारती रमेश बांडे, यतीन भानुशाली. जिजाऊ संघटनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होतोय. नगरसेवक, नगरपंचायत विक्रमगड, जिजाऊ संघटनेतून नगरसेवकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होतोय. अमोल भडांगे, चंद्रशिला भडांगे, कीर्ती कनोजा, भारती रमेश बांडे, यतीन भानुशाली.